मिरजेत 9 जानेवारीला अजितदादा पवारांची तोफ धडाडणार, 33 जागांवर राष्ट्रवादीचा विजयी निर्धार. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची एंट्री होणार आहे. येत्या 9 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता मिरजेतील महाराणा प्रताप चौक येथे अजितदादा पवार यांची भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या प्रचाराचा नारळ फोडणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना जगदाळे यांनी भारतीय जनता पक्षावर जोरदार निशाणा साधलाय. ते म्हणाले की भारतीय जनता पार्टीने 78 जागांवर उमेदवार उभे केले आहेत, म्हणजे त्यांची सत्ता येईल असे त्यांना वाटत असेल तर ते चुकीचं आहे. केवळ जास्त जागा लढवून सत्ता येत नसते. राष्ट्रवादी काँग्रेसने अत्यंत विचारपूर्वक निवडून येण्याची क्षमता असणाऱ्या 33 जागांवर आपले उमेदवार उभे केले आहेत. हे 33ही उमेदवार विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे. रणनीती काही जागांवर स्थानिक पातळीवर युती करण्यात आली असून निवडणुकीनंतर त्याबाबतचे निर्णय घेतले जातील. या पत्रकार परिषदेला विधान परिषदेचे आमदार इद्रिस नाईकवाडी, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते किशोरदादा जामदार, ईश्वर जनवाडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व अधिकृत उमेदवार आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं अजितदादा 9 तारखेला मिरजमध्ये येत आहेत. सकाळी ते 9 वाजताच येणार आहेत आणि 9:30ला बरोबर सभा सुरू होईल. तुमच्या महाराणा प्रताप चौकामध्ये सभा आहे. त्या अनुषंगानं आमचं सगळे आता नगरसेवक आता जे उमेदवार आहेत ते जमलेलेच आहेत इथं. ते सर्वजण मिळून आम्ही आता एक रूपरेषा आखतोय. मोठी सभा होईल यात काही शंका नाही. दादांना ऐकायला लोक SANGLI, मिरज आणि कुपवाड तिन्ही शहरातून इथं येतील. आणि एक काय SANGLI, मिरज, कुपवाडसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करणार आहे याचा एक रोड मॅप तयार केलेला आहे. त्याप्रमाणे दादा त्याची तिथं घोषणा करतील एवढं निश्चित आहे. नाही, एकच सभा आहे. कारण काय झालं, एकाच वेळेला इतक्या महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि सगळीकडे जायचं असल्यामुळं एका महापालिकेमध्ये एकच सभा होणार त्यांची.
Bureau report, SBN Marathi, Miraj.